बारा एप्रिल हनुमान जयंतीनंतर या सहा राशी बनतील करोडपती, नशीब चमकेल. मला तुम्हाला सांगू इच्छिते की बारा एप्रिल हनुमान जयंतीच्या दिवशी भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने एक अत्यंत दुर्मिळ संयोग तयार होत आहे. लोकांचे नशीब उजळणार आहे. या सहा राशींच्या लोकांच्या जीवनातील सर्व देह वेदना आणि त्रास स्वतः भगवान बजरंगबली दूर करणार आहेत आणि या सहा राशींच्या लोकांच्या जीवनात बजरंगबलीच्या आशीर्वादाने आनंदच आनंद भरभरून राहणार आहे. त्यांचे संपूर्ण जीवनच बदलून जाणार आहे. ही सहा भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्या बारा एप्रिल हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या कृपेने करोडपती होणार आहेत? या सहा राशींचे लोक निश्चितच त्या दिवशी मालामाल होणार आहेत. भगवान बजरंगबली स्वतःच्या त्यांच्या जीवनातील सर्व दुःख आणि कष्ट दूर करणार आहेत. या व्हिडिओमध्ये आज आपण सहा भाग्यशाली राशींबद्दल माहिती देणार आहोत, म्हणूनच कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. कधीही हा व्हिडिओ चुकवू नका, कारण हा व्हिडिओ या सहा राशींसाठी खूपच महत्त्वाचा आहे. तुम्हाला सांगते की चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला भगवान रामाचे खरे सेवक संकटमोचन हनुमान यांचा जन्म झाला होता. म्हणूनच दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. हिंदू धर्मामध्ये दर महिन्याच्या पौर्णिमेला एक वेगळं महत्त्व असतं, पण चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती असल्यामुळे त्याला एक खास महत्त्व आहे. हा सण देशभरात खूपच उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी बारा एप्रिल शनिवार हनुमान जयंती आहे. हिंदू धर्मात हनुमान जयंतीला कलियुगाचे देव मानले जाते. अशी श्रद्धा आहे की जो भक्त हनुमान जयंतीच्या दिवशी मनापासून बजरंगबलीची पूजा करतो त्याला आयुष्यात कोणत्याही संकटांचा सामना करावा लागत नाही. हनुमान जयंतीच्या दिवशी स्नान वगैरे करून लाल वस्त्र परिधान करा. त्यानंतर घरातील पूजास्थळ स्वच्छ करून हनुमानजींची मूर्ती गंगाजलाने स्नान घालून चमेलीच्या तेलाचा दिला दिवा लावा, धूप करा आणि पूजन सुरू करा. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसा, बजरंगबली सुंदरकांड किंवा रामायणाचे पठण नक्की करा. असे केल्याने बजरंगबली प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतात, तसेच त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीला भगवानाच्या कृपेने बारापैकी सहा राशींच्या लोक करोडपती बनणार आहेत. त्यांच्या जीवनातील सर्व दोह आणि कष्ट भगवान बजरंगबली दूर करणार आहेत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया त्या भाग्यशाली सहा राशी कोणत्या आहेत ज्यांच्यावर हनुमान जयंतीच्या दिवशी भगवान बजरंगबलीची कृपा होणार आहे. चला सुरुवात करूया. जसं की तुम्हाला माहीत आहे, भगवान बजरंगबली आपल्या भक्तांच्या प्रत्येक संकटांचा नायनाट करतात आणि त्यांचे दुःख खबर वेदना दूर करतात. ज्यांना भगवान बजरंगबलीचा आशीर्वाद मिळतो त्यांचे सर्व कार्य यशस्वी होतात. होय मित्रांनो, शास्त्रानुसार भगवान बजरंगबलींना संकटमोचन म्हणतात आणि यात काही शंकाच नाही की या जगात प्रत्येकाला बजरंगबलीचा आशीर्वाद मिळावा असे वाटतं, जेणेकरून त्यांच्या सर्व अडचणी दूर होतील. मित्रांनो, अशा परिस्थितीत भगवान बजरंगबलीच्या कृपेने पैशांच्या कमतरता अजिबात वाटू नये. पण असे प्रत्येकाचं नशीब नसतं. काही लोकांना सर्व सुख मिळतं तर काहींच्या वाट्याला ते देखील येत नाही. प्रत्येक माणसाचे जीवन चढउतारांनी भरलेलं असतं. कधी आनंद तर कधी दोह, हे आपल्या जगात सातत्याने घडतच राहतं.
माणसाला आयुष्यात प्रत्येक अनेक पर अनेक परिस्थितींना सामोरे जावे लागते. त्याला बदल स्वीकारत आपलं आयुष्य जगावं लागतं. तुम्हाला माहीतच आहे की आपल्या जीवनात होणाऱ्या बदलांचे मुख्य कारण ग्रह असतात. ग्रहांकडून निर्माण होणारी ऊर्जा आपल्या जीवनावर सतत परिणाम करत असते. कधी आनंद देते तर कधी दुःखाची जाणीव करून देते. जेव्हा एखादा ग्रह राशी परिवर्तन करतो तेव्हा त्याचा बारा राशींवर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रात याचा सविस्तर अभ्यास केला आहे, ज्यात सांगितलं आहे की ग्रहांच्या गतीमुळे आपल्या जीवनात अनेक प्रकारचे बदल होतात. आता ज्योतिषशास्त्रानुसार आणि भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने एक अद्भुत योग तयार झाला आहे, ज्यात भगवान बजरंगबली बारा राशींमध्ये काही विशिष्ट राशींवर फारच प्रसन्न झाले आहेत. या राशीतील लोकांच्या जीवनात मोठे बदल घडणार आहे, ज्यामुळे त्यांना श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. या राशीतील लोक आता धनसंपत्तीने परिपूर्ण होणार आहेत, ज्यामुळे त्यांना श्रीमंत होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. या राशीतील लोक आता धनसंपत्तीने परिपूर्ण होणार आहेत. त्यांच्या जीवनात आता सर्व आनंद उंबणार आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्यांना बजरंगबलीचा विशेष आशीर्वाद मिळणार आहे. त्या धनाने मोठ्या होणार आहेत आणि या लोकांना एक मोठी खुशखबरीही मिळणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर त्यांचं नशीब उघडणार आहे, त्यांचे जणू लॉटरीच लागणार आहे. होय मित्रांनो, ज्या भाग्यशाली राशींबद्दल आज आपण बोलत आहोत त्याची त्यातील पहिल्यात सगळ्यात पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशींच्या लोकांना सांगावं असं वाटतं की भगवान बजरंगबली कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्हाला धन प्राप्त करून देणार आहेत. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीचे खरे प्रेम अनुभवायला मिळेल. व्यवसायात फायदा होईल. सगळी अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. बिझनेस संबंधित तुम्ही जे प्रवास कराल ते बहुतेक यशस्वी होतील. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी नोकरीबाबत मोठी खुशखबरी मिळू शकते. प्रमोशन किंवा पगारवाढ होऊ शकते. जे लोक नवा व्यवसाय सुरू करण्याच्या विचारात आहेत त्यांनी तो सुरू करायला हरकत नाही, त्यात विशेष लाभ होईल. सध्याची ग्रहस्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. मेष राशींच्या लोकांना भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यात अनेक लाभ, धनलाभ आणि मोठे यश मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या संपूर्ण जीवन बदलून जाईल. मित्रांनो, या यादीतील पुढची राशी आहे आणि नशीबवान राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशींच्या लोकांनो लक्षात ठेवा, भगवान बजरंगबली कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुम्हाला धनप्राप्ती करणार आहेत. तुमचे जीवन आता आनंदाने भरून जाणार आहे. तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तींचे प्रेम खूपच खोल आहे हे अनुभवायला मिळेल. व्यवसायात तुम्हाला नफा मिळेल. अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात सन् तुमचा मानसन्मान वाढेल. बिझनेस संबंधित ज्या यात्रा कराल त्या बहुतांश वेळा यशस्वी ठरतील. आर्थिक परिस्थिती सुधारेल. नोकरी करणाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबरी येणार आहे. प्रमोशन आणि पगारवाढीसाठी अनुकूल योग तयार होत आहे. जे लोक नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत त्यांनी जरूर पुढे यावं.
कारण यामध्ये त्यांना विशेष लाभ मिळेल. सध्या ग्रहांची स्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. मीन राशींच्या लोकांना बजरंगबलीच्या कृपेने तुमच्या जीवनात अनेक लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशस्वी संधी मिळ येणार आहेत, ज्यामुळे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. तूळ राशींच्या लोकांना तुमच्या जीवनात आता मोठे बदल पाहायला मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो. नवीन योजना लागू करण्यासाठी ही वेळ अत्यंत योग्य आहे. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. मेहनतीपेक्षा जास्त लाभ मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि त्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व अधिक प्रभावी बनले बनेल. विशेषतः कामाच्या क्षेत्रात तुम्हाला मोठे यश मिळेल आणि तुमचे कौतुक केले जाईल. समाजात तुमचे स्थान वाढेल. कुटुंबात आनंदाचे क्षण येणार आहेत. तुमच्या जीवनात असा शुभकाम येणार आहे जिथे तुम्हाला वाटेल की बजरंगबलीच्या कृपेने तुमच्या साऱ्या इच्छा पूर्ण होत आहेत. हा आनंद तुम्ही स्वतः अनुभव. विद्यार्थ्यांनाही चांगली बातमी मिळणार आहे. त्यांना त्यांचा योग्य हक्क मिळेल, ज्यामुळे त्यांना त्यांचा आनंद गगनात मावणार नाही. लवकरच तुम्हाला संतान सुखही मिळू शकते. तुमच्या जीवनात शुभ योग तयार होत आहेत. लवकरच तुमचे आयुष्य बदलणार. यानंतर यादीत पुढची राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांनो, लक्षात ठेवा की भगवान बजरंगबली तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. त्यामुळे तुम्हाला आता फक्त लास्ट लाभ होणार आहे. तुमच्या आर्थिक जीवन सुधारणार आहे. व्यवसायात वाढ होणार आहे. विद्यार्थ्यांसाठीही वेळ अनुकूल आहे. त्यांना चांगले निकाल मिळतील. नोकरी करणाऱ्यांना बजरंगबलीच्या आशीर्वादाने उत्तम संधी मिळणार आहे. एका विश्वासू व्यक्तीचा सल्ला तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. बजरंगबलीच्या कृपा कन्या राशींच्या लोकांवर विशेष असणार आहे. मनात प्रसन्नतेचे वातावरण राहील. तुमच्या जीवनात धनसंपत्ती वाढण्याचे पूर्ण योग आहे. कन्या राशींच्या लोकांना आता काय तुमच्या बाजूने आहे. या वेळेचा पूर्ण उपयोग करा. हे तुमच्या मागितलेले भाषांतर मराठीत खाली दिलं आहे. भगवान बजरंगबली आता तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणणार आहेत. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना लक्षात ठेवा की भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादामुळे तुम्हाला आता मोठमोठ्या खुशखबऱ्या मिळणार मिळण्याच्या योग्यतेत आणले जात आहे. त्यासाठी हा काळ अतिशय खास असणार आहे. प्रेमसंबंधाशी संबंधित लोकांसाठी मोठ्या धनलाभाचे योग तयार होत आहे. बजरंगबली सध्या तुमच्यावर खूप कृपावंत आहेत आणि लवकरच तीर्थयात्रेचे योग देखील निर्माण होणार आहेत. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व वेदना आणि त्रास नाहीसे होणार आहेत. तुम्हाला नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. सर्वच बाबतीत पूर्ण योग तयार होत आहे. पुढील राशी आहे सिंह राशी. सिंह राशींच्या लोकांना बजरंगबलीच्या आशीर्वादामुळे तुमच्यासाठी अतिशय शुभ योग तयार होत आहेत. तुमच्या जीवनात आता मोठे बदल पाहायला मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या तुम्ही समाधानी राहाल. कुटुंबाशी संबंधित मोठा निर्णय तुम्ही घेऊ शकता, जो तुमच्या आणि कुटुंबाच्या सदस्यांमधील नातं अधिक घट्ट करेल. तुमच्या समाजातील मानसन्मान वाढेल. बिघडलेली काम वेळ आधी पूर्ण होतील, ज्यामुळे आत्मविश्वास वाढेल. याच आत्मविश्वासामुळे तुम्ही असे काही निर्णय घ्याल जे तुम्हाला यश आणि प्रतिष्ठा दोन्हीही देतील. परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठीही हे स्वप्न लवकरच पूर्ण होण्याची शक्यता आहे. बजरंगबलीची विशेष कृपा सिंह राशीवर आहे, ज्यामुळे तुमचे आयुष्य आनंदाने भरून जाणार आहे. पुढील राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशींच्या लोकांनो, लक्षात ठेवा की बजरंगबलीची अपार कृपा तुमच्यावर राहणार आहे. त्यामुळे धनसंबंधित सर्व अडचणी दूर होणार आहेत. तुमच्या कामाच्या क्षेत्रात तुम्हाला अपार यश मिळेल. पैशाशी संबंधित सर्व अडथळे दूर होणार आहेत. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ आणि पदोन्नतीची शक्यता आहे. व्यवसायामध्ये अचानक धनलाभ होण्याचेही योग तयार होत आहेत. बजरंगबलीच्या कृपेने तुमच्या जीवनात सर्व त्रास, वेदना दूर होणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात आता येणार आहे फक्त आनंदाच आनंद. घरगुती वातावरण शांततामय राहील. संतान प्राप्तीचा आनंदही तुम्हाला लवकरच मिळेल. सुखशांती घरात राहील आणि बजरंगबलीची विशेष कृपा तुमच्यावर राहील. या यादीत पुढील राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनो, लक्षात ठेवा की भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने आता तुमच्यासाठी सर्व काही चांगले होणार आहे. कारण बजरंगबली तुमच्यावर अतिशय प्रसन्न आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही त्यांच्या स्मरण कराल आणि कोणतेही काम सुरू कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्हाला कोणीही यशस्वी होण्यापासून थांबवू शकत नाही. तुमचे सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. मोठ्या लोकांकडून मदत मिळेल, ज्यामुळे तुमचं काम अधिक सुलभ होईल. जर काही कर्ज असेल तर त्यातूनही तुम्हाला सुटका मिळेल. तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. वैवाहिक नात्यांमध्ये गोडवा येईल. व्यवसायात इच्छित यश मिळेल. बजरंगबलीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. नोकरी करणाऱ्यांना मोठी खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. बजरंगबलीच्या स्मरण तुमच्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. मिथुन राशीच्या लोकांनो, बजरंगबली तुम्हाला अनेक मोठ्या आनंदाच्या बातम्या, लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशप्राप्ती देणार आहेत, ज्यामुळे तुमचे आयुष्य बदलून जाईल. या यादीत पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना लक्षात ठेवा की बजरंगबली तुमच्यावर मेहरबान आहेत. तुम त्यांच्या आशीर्वादामुळे तुमच्या दोह, वेदना आणि त्रास आता दूर होणार आहेत. जे काही काम गेल्या कित्येक वर्षापासून अडलेले आहेत ते आता पूर्ण होतील. जर तुम्ही कोणाला पैसे उधार दिले असतील तर ते पैसे परत मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तुम्ही कर्जमुक्त होण्यास यशस्वी ठराल. तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. समाजात तुमचा सन्मान वाढेल. बजरंगबलीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यापारात अचानक धनलाभ होईल. घरात सुखशांती राहील. फक्त लक्षात ठेवा, तुमच्या उग्र स्वभावावर संयम ठेवा, तेच तुमच्यासाठी हितकारी ठरेल. लवकरच नवीन वाहन किंवा घर खरेदीसाठी संधी मिळेल. तुमच्या बाजूने आहे. बजरंगबलीच्या आशीर्वादामुळे तुम्हाला मोठ्या प्रकारचे धनलाभ आणि यश मिळणार आहे आणि तुम्ही मोठे यश मिळवणार आहे. या यादीत पुढची राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनो, बजरंगबली तुम्हाला कोणत्या तरी माध्यमातून पैसे देणार आहे.
तुमचे आयुष्य आता आनंदाने भरून जाईल. तुम्ही अनुभव घ्या, तुमच्या जवळच्या व्यक्तीचे तुमच्यावर प्रेम खूप खोल आहे. व्यवसायात नफा होईल. सगळी अडलेली कामे पूर्ण होतील. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. तुम्ही व्यवसायासंबंधित जे प्रवास कराल ते यशस्वी ठरतील. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशन व पगारवाढीसाठी शुभ योग आहेत. व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल तर हा उत्तम काळ आहे. तुम्हाला विशेष लाभ होईल. ग्रहांची स्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. कर्क राशींच्या लोकांनो, बजरंगबलीच्या आशीर्वादामुळे तुम्हाला आता अनेक लाभ, धनलाभ व यश मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. होय मित्रांनो, या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या आणि वेळ वाया जाऊ देऊ नका. मित्रांनो, या होत्या त्या भाग्यशाली राशी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.